लोककला आणि लोकपरंपरा जतन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि bhageerathee महिला संस्था यांच्या वतीनं खासदार महोत्सवांतर्गत झिम्मा फुगडी स्पर्धा आयोजित केली होती. त्यातून चूल मूल रहाट घाडग्यात अडकलेल्या महिलांना मानाचं व्यासपीठ मिळालं. जिल्ह्यातील सुमारे दहा हजार महिलांनी bhageerathee संस्थेच्या झिम्मा फुगडी स्पर्धेत सहभाग दर्शवला. त्यातून आजचा दिवस या महिलांसाठी निखळ आनंदाचा आणि कलागुणांना वाव देणारा ठरला. dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित bhageerathee महिला संस्थेच्या माध्यमातून गेल्या चौदा वर्षांपासून महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवले जातात. शिवाय महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते. या महिलांना पारंपरिक लोककला, लोकगीते, लोकनृत्याची आवड निर्माण व्हावी आणि महाराष्ट्राच्या पारंपरिक लोककलेचा ठेवा पुढच्या पिढीपर्यंत जावा या उद्देशानं दरवर्षी झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा रामकृष्ण मल्टीपर्पज लॉनमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि पाच लाख रुपयांची बक्षिसं असलेल्या झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जिल्ह्यातील सुमारे दहा हजार महिला एकत्र आल्या. आज सकाळी दहा वाजता या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा झाला. प्रारंभी खासदार dhananjay mahadik, Kolhapur महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी, bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, सौ मंगल mahadik, मंगलताई mahadik, गोकुळच्या संचालिका सौ शौमिका mahadik, क्रीना mahadik, भाग्यश्री शेटके, सौ वैष्णवी mahadik, सौ मंजिरी mahadik, Channel B व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, भीमा साखर कारखान्याचे chairman Vishwaraj Mahadik, youth icon Krishnaraj Mahadik, Olympic पदक विजेता स्वप्नील कुसाळे यांचे आईवडील, परीक्षक शाहीर राजू राऊत, प्राचार्य आनंदगिरी, लेखिका मंजुश्री गोखले, कला शिक्षक सागर बगाडे यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून झिम्मा फुगडी स्पर्धेचं उद्घाटन झाले. महिला आज आपल्या कर्तृत्वाच्या आणि गुणवत्तेच्या बळावर सर्वच क्षेत्रात अभिमानास्पद कामगिरी करत आहेत. मात्र या धक्काधक्कीच्या जीवनात महिलांनी आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे, असं मत आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी व्यक्त केलं. एवढ्या भव्य प्रमाणात झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन केल्याबद्दल त्यांनी सौ अरुंधती mahadik आणि खासदार dhananjay mahadik यांचं अभिनंदन केलं. तर पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं महिला, बांधकाम कामगार, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी विविध अनुदानाच्या योजना सुरू केल्या आहेत. राज्यातील महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहिणीसह विविध योजना सुरू करून सर्वसामान्यांचं जीवन उंचावण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत महिलांनी महायुतीच्या पाठीशी राहावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. ही स्पर्धा गेल्या पंधरा वर्षांपासून अखंडपणे सुरू आहे. दरवर्षी या स्पर्धेद्वारे महिलांना त्यांच्या नेहमीच्या चक्रातून बाहेर पडून एक दिवस आनंद, उत्साह आणि जल्लोषात जावा यासाठी ही स्पर्धा आयोजित करत असल्याचे सौ अरुंधती mahadik यांनी सांगितले.
दरम्यान आनंदीबाई या मालिकेतील इंद्रायणीची भूमिका करणाऱ्या अभिनेत्री अनिता दाते केळकर, दुर्गाची भूमिका करणाऱ्या नम्रता प्रधान, जय तुळजाभवानी मालिकेतील तसंच चित्रपट अभिनेत्री हेमल इंगळे, गुलाबी चित्रपटातील दिग्दर्शक अभ्यंग कुवळेकर, निर्मात्या शीतल शानबाग, साडेतीन शक्तिपीठ मालिकेतील मयुरी कापडणे, सन मराठी वाहिनीवरील तिकळी मालिकेतील पूजा ठोंबरे, मंजू कॉन्स्टेबल मालिकेतील मोनिका राठी, कल्याणी नंदकिशोर, ऋतुजा कुलकर्णी, भाग्यश्री जोईल या प्रसिद्ध कलाकारांनी स्पर्धेला उपस्थिती लावून महिलांशी संवाद साधला. यावेळी सौ अरुंधती mahadik, सौ वैष्णवी mahadik, सौ मंजिरी mahadik यांच्यासह कलाकारांनी सुद्धा झिम्मा आणि फुगडीचा फेर धरला. सकाळी अकरा नंतर स्पर्धेला सुरुवात झाली. वेगवेगळ्या गटानुसार झिम्मा आणि फुगडीच्या स्पर्धा रंगल्या. झिम्मा, घागर घुमवणे, उखाणे, सूप नाचवणे, काठवट काणा, छुईफुई, जात्यावरील ओव्या, फुगडी, घोडाघोडा, पारंपरिक वेशभूषा अशा प्रकारांच्या स्पर्धांमध्ये सहभागी होत महिलांनी विविध कलाविष्कार सादर केले. काही महिलांनी लेझिमचं उत्तम सादरीकरण केलं. स्पर्धेमध्ये सात वर्षाच्या मुलीपासून ते सत्तर वर्षांच्या आजींपर्यंत सर्वांनीच अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात सहभागी होऊन स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटला. सायंकाळच्या सत्रात नवरा माझा नवसाचा फेम प्रसिद्ध अभिनेते सचिन आणि सुप्रिया पिळगावकर यांनी झिम्मा फुगडी स्पर्धेला उपस्थिती लावली. महिलांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाबाबत सचिन आणि सुप्रिया पिळगावकर यांनी माहिती देत उपस्थित महिलांचं मनोरंजन केलं. महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात रंगलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि भव्य झिम्मा फुगडी स्पर्धेचं बक्षीस वितरण रात्री उशिरा करण्यात आलं. शैला डुणुंग, सुनीती गोपलकर, माधुरी आडके, गीता हसूरकर, भारती चौगले, भाग्यश्री देशपांडे, दीपिका जाधव यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. दरम्यान केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही खासदार dhananjay mahadik यांच्यासोबत स्पर्धेला उपस्थिती लावून महिलांना प्रोत्साहन दिलं. तोडकर संजीवनी नैसर्गिक आयुर्वेदिक उपचार आणि केरळीय पंचकर्म सेंटरचे जनरल मॅनेजर सुभाष शारबिद्रे हे मुख्य प्रायोजक, तर सहप्रायोजक कराडच्या जिजाई मसाले कंपनीच्या वैशाली भोसले यांची स्पर्धेला विशेष उपस्थिती होती.